आनवा गावातील चटके दिल्याचं प्रकरण, लक्ष्मण हाकेंनी घेतली पोलीस अधीक्षकांची भेट. आनवा गावात जुन्या वादावरून कैलास बोराडे या व्यक्तीला चटके दिल्याचं प्रकरण. चटके उबाठाच्या तालुका प्रमुखाच्या सांगण्यावरून दिले, त्याला अटक करा हाके. तू महादेवाच्या मंदिरात का आला असा सवाल विचारून धनगर समाजाच्या व्यक्तीला चटके दिले हाके. मुख्य आरोपीचा भाऊ नवनाथ दौड हा मनोज जरांगे यांचा साथीदार हाके. नवनाथ दौडला चार दिवसात अटक करा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढू, हाके यांचा इशारा. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात लक्ष घालावं, कैलास बोराडे यांच्या कुटुंबियांची आज भेट घेणार हाके. जालन्यातील आनवा गावात जुन्या वादातून कैलास बोराडे या नावाच्या व्यक्तीला चटके देण्यात आलेत. या प्रकरणी पारध पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून एका आरोपीला अटक केली आहे, तर एक जण फरार आहे. दरम्यान या प्रकरणी आज ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी आज दिनांक तीन रोजी सोमवारी दुपारी एक वाजता जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी पोलीस अधीक्षकांसोबत चर्चा करत या प्रकरणात दोषी असलेल्या उबाठा तालुका प्रमुख हा मनोज जरांगे यांचा साथीदार असून त्याला चार दिवसात अटक करा, अन्यथा जालन्यातील जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढू अशी मागणी हाके यांनी केली आहे. तू महादेवाच्या मंदिरात का आला असा सवाल विचारून धनगर समाजाच्या व्यक्तीला चटके दिल्याचा आरोप हाके यांनी केलाय.
प्रयत्न होईल असा आरोपीचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
हे बघा, आम्ही ओबीसी हा धनगर समाजाचा तरुण आहे. या धनगर समाजाचा तरुण नसता तर याच आरोपीने अशी अशा पद्धतीचं माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं असतं का? आणि आम्ही या माणसाची बाजू घेतली म्हणून जर आम्हाला कोणी जातीवादी म्हणणार असेल तर निश्चित म्हणू द्या. ते काय करतात, या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकरणं घडलेली आहेत. या महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधी, पक्षांचे प्रमुख ते काय करतात, सुप्रिया सुळे, शरद पवार, रोहित पवार हे काय करतात, स्वजातीच्या आंदोलनांनाच फक्त भेटी देतात ना. खेड तालुक्यातल्या म्हणजे भोर तालुक्यातल्या पुणे जिल्ह्यातल्या सुप्रिया सुळेंच्या मतदारसंघातला विक्रम दादासाहेब गायकवाड हा नवबौद्ध तरुण त्याच्या प्रायव्हेट पार्टवरती बावीस वार करून, कारण काय तर उच्चवर्णीय मुलीबरोबर लग्न केलं म्हणून. तिथं सुप्रिया सुळे जाणार नाहीत, शरद पवार जाणार नाहीत, मनोज जरांगे जाणार नाहीत, सुरेश धस जाणार नाहीत. लातूरला माऊली सोट नावाचा धनगर समाजाच्या तरुणाचं हलाल करून मारलं गेलं, तिथं हे लोकप्रतिनिधी जात नाहीत. आम्ही जर एका धनगर समाजाच्या तरुणाची ही जी काही परिस्थिती आज महाराष्ट्रात सोशल मीडियाद्वारे फिरते, जरा जरी संवेदनशीलता असेल ना तर इथला प्रत्येक लोकप्रतिनिधी या प्रकरणामध्ये लक्ष घालेल. आणि या अधिवेशनामध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांची भेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, भेट घेणार आहोत. या मीडियाद्वारे त्यांनी जरा जरी संवेदनशीलता असेल तर या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि त्या हरामखोर नवनाथ दौडला पहिल्यांदा अटक करावी. हरामखोर यासाठी म्हणतोय कारण त्याची बॅक हिस्ट्री आहे.
कारण तो तालुका प्रमुख आहे, तो मनोज जरांगे बरोबर प्रत्येक ठिकाणी खांद्याला खांदा लावून फिरतो, म्हणून त्याच्या भावाला हे धारिष्ट्य त्याच्या सांगण्यावरून हे कृत्य केलेलं आहे. त्या गावामध्ये आज दहशत आहे, त्या कुटुंबाच्या मनामध्ये सुरक्षितता निर्माण व्हावी म्हणून आज आम्ही त्यांच्या गावामध्ये जात आहोत. तेव्हा गृह विभागाने यामध्ये लक्ष घालावं.
आजपासून अर्थ.
आम्ही आज जालना एस पी साहेबांची भेट घेतलेली आहे. भोकरदन तालुक्यामधल्या आनवा गावामध्ये धनगर समाजाच्या तरुणाचा महाशिवरात्रीच्या दिवशी गावातील गावगुंड असणाऱ्या भागवत उर्फ सोनू सोनू दौड नावाच्या माणसानं महाशिवरात्रीच्या दिवशी रॉड, लोखंडी रॉड, विस्तवामध्ये लोखंडी रॉड लालबुंद करून धनगर समाजाच्या तरुणाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. आणि हा जो सोन्या दौड नावाचा जो आरोपी आहे त्याचा भाऊ एका पक्षाचा तालुका प्रमुख आहे आणि त्याची बॅक हिस्ट्री आहे, गुन्हेगार आहे तो, त्याच्यावरती अनेक गुन्हे आहेत आणि त्या गावामध्ये धनगर समाजाची संख्या कमी आहे आणि दहशतीच्या दृष्टिकोनातून तू महादेवाच्या मंदिरामध्ये कसा आला हा प्रश्न विचारून त्याच्या पूर्ण त्याला नग्न केलं गेलेलं आहे आणि नग्न करून त्याच्या अंगावरती एवढे चटके दिलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये घाटी रुग्णालयामध्ये तो आता सध्या उपचार घेतोय आणि चिंताजनक परिस्थिती आहे. आणि अजून काळीमा फासणारी गोष्ट अशी आहे की त्यांनी तो व्हिडिओ बनवलाय आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रामधल्या सोशल मीडियाद्वारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातोय, गेलाय आणि समाजामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे.